राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी भजन असं करायचं नाही की ज्या भजनाने लोक खुश होती भजन असं करायचं की ज्याने त्या खुश होतील आणि आपल्यावरती कृपा करतील पण संत माता कृपा कशी करणार आहेत त्या किंवा करत असताना त्यांना विनंती काय करायची सगळ्यांनी माझ्या पाठीमागे टाळी वाजून म्हणा करुणा मैं कृपा कीजिए मेरे लग... i